कित्येक वेळा असं होतं की आपल्याला नेहमीच्या रेग्युलर भाज्या खाऊन खूप कंटाळा आलेला असतो आणि काहीतरी वेगळं खायची इच्छा होते. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण आज अशीच ढाबा स्टाईल आणि हॉटेलमध्ये मिळणारी काजू करी अगदी सुटसुटीत आणि अगदी सोप्या भाषेत कशी बनवायची तर ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काजू करी बनवण्यासाठी सुरुवातीला मी अर्धा वाटी काजू घेतलेले आहे. अख्खा काजू घेतला तरी चालेल किंवा काजूचे तुकडे घेतले तरी चालेल. आणि 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. तुम्ही एक मोठा कांदा घेतला तरी चालेल. आता हा कांदा आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचा आहे. तर कांदा मी कट करून घेतलेला आहे. आता गरम पाणी मी ठेवलेलं आहे गॅसवरती. या गरम पाण्यामध्ये आपल्याला जे काजू घेतलेले होते अर्धा वाटी काजू आणि कापलेला कांदा त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि आता आपल्याला कांदा आणि काजू हे अगदी जोपर्यंत पारदर्शक होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. म्हणजे साधारणतः 10 ते 20 मिनटं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही 10 ते 20 मिनटं झाल्यानंतर कांदा आणि काजू आपल्याला छान शिजलेला आहे. आता आपण त्यामधलं पाणी काढून घेऊयात. पाणी काढल्यानंतर आपल्याला हे छान गार झाल्यानंतरच मिक्सरमधून छान आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे टाकून घेऊया मिश्रण. आणि नंतर गार झाल्यानंतर छान अगदी बारीक आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करत असताना त्यामध्ये थोडं पाणी घातलं तरी चालेल. तर आता दुसरीकडे आपण गॅसवरती कढई ठेवून देऊयात. कढईमध्ये अगदी थोडं म्हणजे साधारणतः 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेऊया. आणि त्यामध्ये आता आपल्याला भाजीसाठी 1 वाटी काजू घ्यायचे आहेत आणि आता हे काजू आपल्याला यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर काजू मी आता तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. तुम्ही साजूक तूपसुद्धा घेऊ शकता. तर आता हे काजू आपल्याला छान तपकिरी लालसर रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत.
तर काजू आपले छान गोल्डन कलर आलेला आहे काजूला, बघू शकता तुम्ही. आणि छान गोल्डन ब्राउनिश असा कलर आल्यानंतर आता हे काजू आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर काजू आता आपण काढून घेतलेले आहे. आता उर्वरित साहित्याला सुरुवात करूया. तर 2 कांदे घेतलेले आहे मी मीडियम आकाराचे. आता छान आपल्याला हे बारीक कट करून घ्यायचे आहे. अगदी तुम्ही चॉपरने बारीक करून घेतले तरी चालतील. तर कांदे आता आपण छान 2 बारीक करून घेतलेले आहे. तर आता मिक्सरमध्ये मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट आणि त्यामध्ये अद्रकचे 2 तुकडे घेतलेले आहे आणि थोडा लसूण घेतलेला आहे. आता हे आपण छान बारीक करून घेऊयात. आता हे मिश्रण छान बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे काजू आणि कांदा ते आता छान थंड झालेले आहे, तर याची पेस्ट करून घेऊया. छान थोडंसं पाणी घातलेलं आहे मी अगदी. त्यानंतर ज्या कढईमध्ये आपण काजू तळले होते त्याच कढईमध्ये आता आपण भाजी करून घेऊया. तर साधारणतः 2 ते 3 पळ्या मी आता यामध्ये तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तमालपत्र, दालचिनीचे 2 तुकडे आणि काळी मिरी, 2 ते 3 काळी मिरी घालून घ्यायची आहे. आणि नंतर जिरे मोहरी घालून नंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडं जिरं टाकून घ्यायचं आहे. परत एकदा छान परतून घ्यायचं. गॅसचा पावर तुम्ही मीडियम ठेवला तरी चालेल, कारण हाय फ्लेमवरती करपायला नको, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे. नंतर आपण जी लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवली होती ती पेस्ट टाकून घेऊया.
आणि छान एकदा परत परतून घेऊया. कांदा छान आपला तपकिरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला छान मीडियम फ्लेमवरती होऊ द्यायचा आहे. नेहमी नेहमी परतून घ्यायचं भाजी करत असताना, कारण खालून चिकटायला नको त्यामुळे. तर कांदा छान असा ब्राउनिश झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण बारीक छान टोमॅटो कट केलेला आहे, तर तो टोमॅटो टाकून घेऊया. साधारणतः एक टोमॅटो आपल्याला यामध्ये कट करून टाकायचा आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊया. आता कांदा छान आपल्याला अगदी मऊसूद शिजे तोपर्यंत आपल्याला छान बारीक मंद आचेवरती शिजू द्यायचा आहे, कारण की तो पूर्ण भाजीमध्ये स्मॅश व्हायला हवा. तर त्यामध्ये आता आपण थोडं तिखट घालून घेऊया. साधारणतः 1 ते 2 टेबलस्पून तिखट मी यामध्ये घालत आहे. तिखट घातल्यानंतर थोडी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा, 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे. धना पावडर टाकल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि आता हे मिश्रण पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट वगैरे टाकताना गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची, कारण ते जळायला नको त्यामुळे. आणि किंचित थोडं मीठ टाकलेलं आहे, कारण मीठ टाकल्यानंतर टोमॅटो छान मऊसूद शिजून येतात, त्यामुळे मी थोडं मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यावरती आता आपण झाकण ठेवून देऊयात. साधारणतः 5 ते 10 मिनटं याला छान शिजू देऊयात. 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर बघू शकता आपले टोमॅटो छान स्मॅश झालेले आहे. एकदा परत त्याला छान दाबून छान स्मॅश करून घेऊया. त्यानंतर आपल्याला आपण जी कांदा आणि काजूची पेस्ट बनवलेली होती ती पेस्ट आपण आता यामध्ये टाकून देऊयात. छान मिक्स करून घेऊयात.
थोडं पाणी घालून घेऊया. जास्त पातळ आपल्याला ही भाजी करायची नाही आहे, कारण काजू करी ही थोडी घट्टच असते, त्यामुळे जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे. सुरुवातीला मी अगदी थोडं पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि आणखी थोडं पाणी आपल्याला साधारणतः 1 ते 1.5 वाटी पाणी यामध्ये मी टाकलं असेल. आणि थंड पाणी त्यामध्ये टाकायचं नाही आहे, थोडं कोमट करूनच पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर भाजीला आता छान आपण थोडा वेळ उकळी येऊ देऊयात. थोडा वेळ झाकण ठेवून देऊ. 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर बघू शकता तुम्ही छान उकळी आलेली आहे भाजीला. तर परत एकदा छान परतून घेतलेले आहे आपण. त्यानंतर आपण जे काजू छान फ्राय केलेले होते ते काजू आता यामध्ये आपल्याला टाकून द्यायचे आहे. तर आता काजू छान टाकून दिलेले आहे. परत एकदा छान मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये थोडं आपल्याला 1 टेबलस्पून बटर घालायचं आहे. थोडी ढाबा स्टाईल या भाजीला आपल्याला टेस्ट आणायची आहे, तर त्यामध्ये थोडं 1 टेबलस्पून बटर घालायचं आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये क्रीमसुद्धा घालू शकता, 1 ते 2 चमचे, किंवा क्रीम नसेल तर त्यामध्ये तुम्ही दुधाची साय असते तर ती दुधाची सायसुद्धा फेटून 1 ते 2 चमचे टेबलस्पून त्यामध्ये घालू शकता. परत एकदा आपल्याला ही 5 ते 10 मिनटं छान भाजी शिजू द्यायची आहे. थोडंसं मीठ त्यामध्ये घालून घेऊया. साधारणतः 1 ते 1.5 चमचा टेबलस्पून आपल्याला मीठ यामध्ये टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा छान आपण मिक्स करून घेऊयात भाजीला. तर भाजीला छान ग्रेव्ही आलेली आहे, आपल्याला बघू शकता तुम्ही, अगदी हॉटेलसारखी भाजी आपल्याला झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा घरी करून बघा. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि परत एकदा थोडा वेळ झाकण ठेवून 5 मिनिटे आपण या भाजीला होऊ देऊयात. तर भाजी आपली छान शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही, छान ग्रेव्ही आलेली आहे भाजीला. अगदी ढाबा स्टाईल भाजी आपली ही काजू करी झालेली आहे. तर अशा प्रकारे एकदा तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ आपला तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला म्हणजेच Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर भाजी 5 ते 10 मिनटं झाल्यानंतर शिजलेली आहे आपली, बघू शकता तुम्ही. आता मी गॅस बंद करून दिलेला आहे. ही भाजी तुम्ही नानसोबत किंवा पोळीसोबत किंवा फुलके म्हणतात त्या फुलक्यांसोबतसुद्धा खायला खूप छान लागते. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.